नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. फडणवीस सरकारने अखेर महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकवायचा, हिंदी सक्तीचा शासन निर्णय आज मागे घेतला आहे. म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. त्याच्या तोंडावर फडणवीस सरकारने, महायुती सरकारने एक पाऊल मागे घेऊन म्हणजे एक प्रकारे मोठा केला. हिंदी सक्तीच्या निर्णयावर विरोधक ठाम होते, आक्रमक होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंनी येत्या पाच जुलै रोजी मोठं मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामुळे सरकार टेन्शनमध्ये आलं होतं. मराठीचा विषय असल्याने आणि मुंबईत मोर्चा निघत असल्याने सरकार पुढे मोठा पेच होता. यशस्वी माघार घेऊन फडणवीसांनी स्वतःची सुटका करून घेतलेली दिसते. म्हणजे ठाकरे बंधूंच्या मोर्चा आधी फडणवीसांनी भाकरी फिरवली. मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत सरकारने आपल्या निर्णयाला स्थगिती द्यायचं ठरवलं आणि संध्याकाळी फडणवीसांनी पत्रपरिषद घेऊन आपला निर्णय जाहीर केला. थोडक्यात हिंदी सक्तीचा निर्णय आता मागे झालाय. आता हिंदीची सक्ती नाही. म्हणजे पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा मुलांना शिकवली जाणार होती. त्याच्यावर मोठं वादळ उठलं होतं की हिंदी हिंदी सक्ती. सरकार म्हणत होतं की सक्ती नाही आहे.
परंतु शेवटी सरकारने एक पाऊल मागे घेऊन विरोधकांपुढे नमतं घेतलेलं दिसत आहे. म्हणजे फडणवीस आपला निर्णय मागे घेत आहे याचा अर्थ हा मोठा म्हणजे तडाखा आहे. आता पाच जुलैच्या मोर्चाचं काय? ठाकरे बंधू पाच जुलैचा मराठी मोर्चा काढणार का? कारण आता फडणवीसांनी माघार म्हणजे निर्णय रद्द केला आहे. या आधीचे दोन्ही निर्णय म्हणजे शासन निर्णय रद्द केले आहेत या संबंधातले. त्यामुळे आता फडणवीस यांच्या या निर्णयानंतर ठाकरे बंधू मोर्चा काढणार का? कारण मोर्चा म्हणजे हा शक्ती प्रदर्शनच होतं आणि सरकारच्या विरोधातलं आयोजन होतं. त्यामुळे हा मोर्चा ठाकरे मोर्चा काढणार, विजयी मोर्चा म्हणून हा मोर्चा निघणार का, याकडे आता लक्ष राहील. परंतु एक गोष्ट आहे, फडणवीसांनी आज जाहीर केलं की बा निर्णय स्थगित केला आहे. म्हणजे त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातले सगळे सूत्र तयार करण्यासाठी फडणवीसांनी शिक्षणतज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक समिती तयार केली जाईल असं म्हटलं आहे. म्हणजे आधी माशेलकर समिती माशेलकरांकडे दिला होता, म्हणजे त्रिभाषा हा विषय माशेलकरांकडे, तर माशेलकरांनी म्हटलं ओके. त्यानंतर हा मंत्रिमंडळाने ते स्वीकारलं. म्हणजे आज फडणवीसांनी मंत्रिमंडळ पत्रकारांना सांगितलं की हे सरकार म्हणजे आधीचं सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेत असताना वेगळं बोलतोय आणि सत्तेतून गेल्यानंतर वेगळं बोलतात, चुकीच्या पद्धतीने राजकारण चालू आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी सांगितलं की हा हा अहवाल जो आहे आधीचा माशेलकरांचा, तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकारला आहे, सरकारने स्वीकारला आहे. परंतु सकाळीच अनिल परब शिवसेना नेते यांनी सांगितलं की तेव्हा ते मंत्री होते परब, त्यांनी सांगितलं की हा अहवाल सरकार सरकारने तेव्हा स्वीकारलाच नव्हता. अभ्यास अभ्यासगट बनवला होता, अभ्यासगट एकच बैठक झाली, नंतर बैठक झालीच नाही, सरकार आमचं पडलं, त्यामुळे आम्ही निर्णय केलाच नव्हता. अभ्यासगटाची समिती झाली होती. आता असं याच्यावर म्हणजे टोलवाटोलवी सुरू आहे. परंतु एक गोष्ट आहे की आता उद्धव ठाकरे मोर्चाच रद्द, मोर्चा म्हणजे मोर्चा म्हणजे हवाच पंक्चर झाला आहे मोर्चा का? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.